नमस्कार मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता येत्या बकरी ईद निमित्त कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून बोईसर पोलिसांनी शहरातील व परिसरातील कमिटीची बैठक घेतली आपण पाहत राहा निर्भीड समाचार पालघर जिल्ह्यातील बोयसर या ठिकाणी घेण्यात आलेल्या बैठकीत पोलीस अधीक्षक येतीश देशमुख बोयसर पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर शिरीष पवार शांतता कमिटी मोहल्ला कमिटी महिला दक्षता कमिटी पोलिस पाटील सरपंच सामाजिक कार्यकर्ते विविध धार्मिक समुदायांचे प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते यावेळी बैठकीत शांतता सलोखा आणि सण शांततेत पार पाडण्यावर भर देण्यात आला तसेच कोणीही कायदा हातात घेऊ नये अफवांपासून सावधान राहण्याचे आव्हान यावेळी पोलीस अधीक्षकांनी केले आहे सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलिसांचं पेट्रोलिंगही वाढवण्यात येणार आहे

असेल त्यांना तुम्ही लवकरात लवकर ती माहिती द्यावी अशी माझी विनंती कोणी वैयक्तिकरित्या कायदा हातात घेऊ नये हेही मी तिथेच कळकळीने सांगेन सर्वांना तर पहिला मुद्दा झाला कायदा दुसरी गोष्ट तुमच्याकडून काय अपेक्षित मदत करण्याचं आश्वासन देखील केलेलं आहे या पत्रित सणाच्या पूर्वी देखील बऱ्याचशा मिटिंग झालेल्या आहेत आपण मुस्लिम धर्मियांची मिटिंग जे गोरक्षक आहेत त्यांची मिटिंग घेतलेली आहे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक त्यांची देखील मिटिंग घेतलेली आहे जो मुद्दा आपण काढला की ग्रामपंचायतीला आपण बघितच्या दिवशी ज्या तुमच्या कचरा उचलणाऱ्या गाड्या असतात त्यांना जास्तीत जास्त सांगितलेलं आहे त्यांना तसं आपण पत्र देऊन कळवलेलं आहे त्यामुळं हा सण उत्साहात आणि शांतेत करण्यासाठी आपण सर्व सर्वजण कटिबद्ध आहोत आणि तेवढ्या उत्साहामध्ये आणि शांततेत आपण आपल्या सर्वांच्या मदतीने सर्वांच्या साथीने असं साजरा करूया कुठलाही आमची प्रकार किंवा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल अशक्यता आपण कधी निर्माण करता नाही आहे सर्व समाजात सर्व धर्मीयामध्ये शांतता सर्व कायम टिकवायचा आहे अशी ग्वाही आपण देखील आज दे या मी टीमच्या अनुषंगाने एस पी सर आणि त्यानंतर आपण एवढ्या कमी वेळा उपस्थित राहणार त्याबद्दल मी त्यांचा आभार तुमचा आभार मानतो तसेच एस पी सर देखील त्यांचे विसी वगैरे अनेक कार्यक्रम होते त्यामुळे वेळ वेळ काढून आपलं महाराष्ट्र राज्य था। हजर राहायचे त्यावेळेस त्याचं मनापासून आभार मानतो आणि चहापानानंतर हा कार्यक्रम संपासून जाहीर करतो धन्यवाद